अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमा. आता ही पौर्णिमा नेमकी 15 नोव्हेंबरला की 16 नोव्हेंबरला असेही बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत. तर काळजी करू नका, त्रिपुरारी पौर्णिमा ही उद्या 15 नोव्हेंबरलाच साजरा केला जाणार आहे. तर आता ही त्रिपुरारी पौर्णिमा 750 वाती या दिवशी आपण कशा बनवायच्या, कारण की या 750 वातींचं अतिशय महत्त्व आहे आणि या वाती नसतील तर नेमकं काय करावे. त्यासोबतच पौर्णिमा आहे तर पौर्णिमेची पूजा, सत्यनारायण केव्हा करायचं, ही सगळी माहिती आपल्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धार्मिक मान्यतेनुसार कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासुराचा वध केला आणि देवांना त्याच्या अत्याचारापासून मुक्त केले. या आनंदामध्ये देवांनी दीप प्रज्वलित केले, यामुळे या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हणतात. या दिवशी शिवमंदिरामध्ये त्रिपुरवात लावली जाते आणि या दिवशी घरात, घराबाहेर, देवळात सुद्धा दिव्यांची आरास करून पूजा केली जाते आणि नदीमध्ये देखील दीपदान करून लोक आनंदोत्सव साजरा करत असतात. आता कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीनारायण आणि महादेवाच्या पूजेबरोबरच काही खास गोष्टींची आपण काळजी घेतली पाहिजे आणि त्यासोबतच आपल्याला या दिवशी 750 वाती बनवायच्या आहेत. तर बघा या ठिकाणी कोणती काळजी घ्यायची आणि वाती कशा बनवायचा हे बघूया. आता या ठिकाणी कापूस घेऊन आपण जशा नेहमी रोज देवांना वाती बनवत असतो ना, तशा तुम्हाला 750 वाती बनवायच्या आहे. आता या 750 वाती नेमक्या प्रत्येक दिव्यात एक वात अशी 750 दिवे लावायचे का, तर नाही. बघा, एवढी जागा आपल्याला कोणत्याच मंदिरात मिळत नाही किंवा घरात आणि घराच्या बाहेर देखील आपण एवढे दिवे लावू शकत नाही. मग काय करायचं आहे आपल्याला, तर या 750 छोट्या छोट्या वाती तयार करायच्या आहे आणि या 750 वाती एकत्रित करून आपल्याला एकत्रित त्याचा गठ्ठा बनवायचा आहे आणि तो जो गठ्ठा आहे म्हणजे त्या ज्या वाती आहे एकत्रित त्या एका पंतीमध्ये ठेवायच्या आहे. आता या ठिकाणी 750 वातींचा एक गठ्ठा तयार होतोय म्हणून आपल्याला थोडीशी मोठीच पंती लागणार आहे. मग ज्यावेळेस आपण दिवाळीच्या पंत्या घेतो त्यामध्ये आपण ही वाती मोठी जी पंती आहे ती घ्यायची असते आणि जर तुमच्याकडे अशी मोठी पंती नसेल तर तुम्ही एखादी वाटी देखील घेऊ शकता की जी काळी झाल्यानंतर तुम्हाला काहीही प्रॉब्लेम नसला पाहिजे, म्हणजे ती वाती पेटवल्या म्हणजे ती थोडीशी काळी होणारच आहे. तर एखादी मातीची पंती जर तुम्हाला भेटली तर तुम्ही नक्कीच घ्यायची आहे. आता या 750 वाती एकत्रित करून जी तुम्ही एकच वात तयार केलेली असते म्हणजे एकच गठ्ठा तयार केलेला असतो, त्याला एकत्रित बांधलं तरीही चालणार आहे.
आता हे एक दिवस आधी तुपामध्ये भिजवायचे आहे. ती पंती किंवा वाटी घेतली, त्याच्यामध्ये या वाती ठेवून त्या भिजवून घ्यायच्या आहे आणि त्याचं एकच टोक वरती ठेवायचं आहे की जे पेटल्यानंतर बाकीच्या वाती आपोआप पेटतात. अशा एका पंतीमध्ये तुम्हाला किंवा वाटीमध्ये ते शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवायचे आहे एक दिवस अगोदर. आणि नंतर त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेस म्हणजेच साधारण 6-7च्या दरम्यान किंवा 6-7 वाजेनंतर आपण जे प्रदोष समय म्हणतो ना, त्यावेळेस आपल्या घराच्या बाहेर किंवा आपल्या देव्हाऱ्याच्या समोर आपल्याला या 750 वातीचा हा जो एक दिवा तयार केलेला असतो किंवा एक वात तयार केलेली असते, ही तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायची आहे. आता ही वात प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला महामृत्युंजयचा मंत्र जो आहे तो त्याचा जाप तुम्हाला करायचा आहे. आणि महामृत्युंजय मंत्रासोबतच हा महामृत्युंजय मंत्र किती वेळेस म्हणायचा, तर तुम्ही एक माळ संपूर्ण जप केला तरीही चालेल. आणि त्यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील जप करायचा आहे. आता तुम्हाला या 750 वाती म्हणजेच जी 750 वातींचा जो गठ्ठा आहे किंवा त्या वाती तुम्हाला नाहीच बाहेर मिळाल्या किंवा तुम्हाला बनवायला देखील नाही जमल्या तर मग काय करायचे? बघा, 750 वाती तुम्हाला घरी बनवायला नाही मिळाल्या तर बाहेर देखील त्या विकत भेटतात एकत्रित, त्या आणल्या तरी चालेल. पण त्यासुद्धा नाही भेटल्या, घरी नाही बनवता आल्या तर मग काय करायचं? तर अशा वेळेस दिवाळीमध्ये जे दिवे मातीचे पंत्या आपण आणलेल्या असतात त्या मातीच्या पंत्या तुम्हाला त्याच्यामध्ये एक एक वात ठेवून त्या प्रज्वलित करायच्या आहे. आता एवढ्या 750 वाती नाहीच मिळाल्या तर मग आपण हे दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहे. परंतु हे नेमके कुठे कुठे ठेवायचे? सर्वप्रथम एक मातीचा दिवा आपल्या देव्हाऱ्यासमोर ठेवायचा आहे. त्यानंतर प्रवेशद्वार जो आहे तिथे आपल्याला एक दिवा ठेवायचा आहे. हा जो मातीची जी पंती आहे ती पेटवल्यानंतर तुम्हाला तिथे एक दिवा ठेवायचा आहे. एक दिवा तुम्हाला आपल्या तुलसी मातेजवळ ठेवायचा आहे. एक दिवा तुम्हाला तुमच्या घराबाहेर खिडक्या असतील तर त्याच्यामध्ये तिथे बाहेर ठेवायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर जे काने कोपरे आहेत त्या प्रत्येक कोपऱ्यांमध्ये जर तुम्हाला हे दिवे ठेवता आले तर नक्की ठेवा. पण कमीत कमी 5 दिवे तरी या दिवशी पेटले पाहिजे. आणि मुख्य म्हणजे ते दिवे कुठे कुठे ठेवायचे महत्त्वाचे ते देखील मी तुम्हाला सांगितले. आणि ही जी जागा आहे म्हणजे मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर, त्याचसोबत तुम्हाला देव्हाऱ्यासमोर, तुळशीसमोर असे 5 ठिकाणी तुम्ही ठेवल्यानंतर जर तुमच्याकडे अजूनही जागा उरत असतील आणि दिवे तुमच्याकडे जास्तीचे असतील तर तुम्ही संपूर्ण दिव्यांनी आपलं घराबाहेरचं अंगण भरायचं आहे, म्हणजे दिवे पेटवून घ्यायचे आहेत. जर वाती नाही मिळाल्या तर अशा पद्धतीने तुम्ही दिवे पेटवले तरीही चालणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी देव दिवाळी आहे. देवांनी दिवाळी साजरी केलेली आहे, म्हणून आपल्याला देखील ही देव दिवाळी साजरा करायची आहे. घरामध्ये कोणत्याच भागामध्ये आपल्याला अंधारा ठेवायचा नाहीये. संपूर्ण घर जितकं छान प्रज्वलित आपलं होईल तितकंच छान देवांना देखील वाटतं आणि देव देखील आपल्यावर प्रसन्न होत असतात. आता या कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे सकाळी लवकर उठून आपण पवित्र नदीत स्नान करायचं आहे. आता ना बऱ्याच जणांना पवित्र नदीमध्ये स्नान करायला नाही मिळत किंवा जमत नाही, मग काय करायचं? मग आपल्याच घरी का असेना पण लवकर उठून आपण स्नान करायचं आहे. आणि या पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची आपल्याला पूजा करायची आहे. आता तुम्हाला जर जमलं तर नदीमध्ये तुम्ही दीपदान केलं तरी चालेल आणि शक्य नाही झालं तर मंदिरामध्ये देखील तुम्ही दीपदान केलं तरी चालणार आहे. म्हणजे मंदिरामध्ये जाऊन हे जे 750 वाती आहे याचा दिवा पेटवला तरी चालेल किंवा मग आपल्या घरातली जी पंती आहे ती नेऊन तिथे जरी दीपदान केलं तरी चालणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा दिवस विष्णू भगवानांना देखील समर्पित असल्यामुळे या दिवशी तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे. त्यासोबतच काही उपाय देखील या दिवशी करायचे असतात. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी पाण्यामध्ये कच्चे दूध मिसळून चंद्रदेवाला अर्घ देणे हे अतिशय शुभ मानलं जातं. त्याचसोबत आपण अन्न, गूळ किंवा कपडे या गोष्टींचे देखील दान केले तरीही चालते.
आता या दिवशी आपल्या घरी कोणीही आलं तरी त्याला निर्मुखी जाऊ द्यायचं नाहीये. म्हणजेच काय, तर आपल्या घरी कोणी आलं तरी त्याला चहा, पाणी, नाश्ता या गोष्टी आपण विचारायला हव्यात. त्याचसोबत आपल्या घरी कोणीही आलं तर त्याला नाराज करू नये, वेडंवाकडं बोलू नये, अशा चुका आपण या दिवशी करू नये. कोणीही आपल्या घरी आलं तर ते लक्ष्मी स्वरूप मानलं जातं आणि त्यांचं आपण आदरातिथ्य केलं पाहिजे. त्याचसोबत गरजू व्यक्तींना दान केले पाहिजे. दान मागण्यासाठी किंवा काहीही मागण्यासाठी आपल्या दरवाजात या दिवशी कोणीही आलं तरी त्याला दान करायचं आहे. छोटीशी का गोष्ट असे ना, परंतु तुम्हाला ते दान करायचं आहे. आता यासोबतच या दिवशी पौर्णिमा आहे. आता जी महिला दर महिन्याला पौर्णिमेची पूजा करत असते त्यांना असा प्रश्न पडला असेल की नेमकी पौर्णिमेची पूजा केव्हा करावी, तर या दिवशी बघा पौर्णिमेची जी तिथी आहे अगदी पहाटेपासून सुरू झालेली आहे, तर ती दुसऱ्या दिवसाच्या म्हणजे 16 नोव्हेंबरच्या रात्रीपर्यंत आहे, म्हणजेच पहाटेपर्यंत 2 वाजेपर्यंत तरी ती आहे. तर मग आपण 15 तारखेला केव्हाही सत्यनारायण करू शकतो. तर 15 तारखेला प्रदोष समय म्हणजेच संध्याकाळच्या वेळेस तुम्ही सत्यनारायण केलं तरीही चालणार आहे. या दिवशी सत्यनारायणाची पूजा ही नेहमी करावी. आता ज्यांना <clears throat> Satyanarayan करायचं आहे त्यांनी दर महिन्याला जे सत्यनारायण करायचं आहे किंवा तुम्हाला या पूजेची सुरुवात करायची आहे तर तुम्ही उद्याच्या दिवसापासून करू शकता. दर महिन्याला सत्यनारायण केल्यामुळे भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न राहतात आणि भगवान विष्णूंची ज्या ज्या ठिकाणी पूजा केली जाते तिथे तिथे माता लक्ष्मी देखील प्रसन्न राहत असते. म्हणूनच सत्यनारायणाची पूजा किंवा सत्यनारायण दर महिन्याला पौर्णिमेला आपण केलंच पाहिजे. यामुळे अनेक फरक जाणवतात आणि घरातील नकारात्मक शक्ती देखील बाहेर निघून जाते. भगवान विष्णूंची जेवढी आपण सेवा करू तेवढी माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहत असते. तर कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमा अशा पद्धतीने आपल्याला साजरा करायचा आहे आणि 750 वाती कशा बनवायच्या ते देखील तुम्ही बघितलं आणि नसतीलच तर आपण काय करावे, कसे दीपदान करावे हे देखील तुम्हाला समजलेलेच असेल. त्यासोबत पौर्णिमा पूजा, सत्यनारायण कसे करायचे हे देखील तुम्हाला समजलेले असेलच. आशा करते की व्हिडिओमध्ये सगळं तुम्हाला समजलं असेल. काही नाही कळालं किंवा काही अडचण असली तर कमेंट करून नक्कीच विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.